Kalyan railway मार्गावर पुन्हा एकदा फटका गँगने आपली दहशत निर्माण केली आहे. आंबवली ते शाड दरम्यान धावणाऱ्या मेल एक्सप्रेसमध्ये प्रवास करणाऱ्या गौरव निकम या तरुणावर फटका मारून त्याला ट्रेनमधून खाली पाडण्यात आलं. हा धक्का एवढा गंभीर होता की गौरवने आपला एक पाय गमावला आहे. घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार आरोपीने गौरवच्या हातावर फटका मारला, ज्यामुळे तो ट्रेनच्या दरवाजातून खाली पडला. गौरव निकम खाली पडल्यानंतर आरोपीने त्याच्यावर मारहाण करत त्याच्याकडील वीस हजार रोख रक्कम व मोबाईल हिसकावून घेतला. या घटनेनंतर kalyan जीआरपीने तत्काळ कारवाई करत एका अल्पवयीन आरोपीला ताब्यात घेतला आहे. अधिक धक्कादायक बाब म्हणजे या आरोपीवर याआधी पाच गुन्हे फटका मारून लूट केल्याचे नोंदवले गेले आहेत. तो अल्पवयीन असल्यामुळे प्रत्येक वेळी कायद्याच्या पळवाटांचा फायदा घेत सुटत होता, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. यावेळी मात्र पोलिसांनी न्यायालयात या आरोपीविरोधात सज्ञान आरोपीप्रमाणे खटला चालवण्याची विनंती करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे आता या गंभीर प्रकरणात आरोपीला शिक्षा होण्याची शक्यता आहे. दरम्यान जखमी गौरव निकम याच्यावर सध्या मुंबईतील सरकारी रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याने डॉक्टरांनी सांगितले आहे की रेल्वे सुरक्षा यंत्रणाची कार्यक्षमतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. याच्यावर सध्या मुंबईतील सरकारी रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे डॉक्टरांनी सांगितलं आहे. रेल्वे सुरक्षा यंत्राची कार्यक्षमतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी तातडीने कठोर उपाययोजना करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
बैठा था बाहर, गेट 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 पे बैठा था, गेट पे बैठा था।
खिड़की पे, हाँ हाँ हाँ, गेट पे बैठा। हाँ, किसी ने मेरा हाथ ही ओढ़ा डायरेक्ट मोबाइल।
क्या हुआ? अच्छा, हाथ हाथ पे मोबाइल खींचा और फिर तू कैसे गिरा?
हाँ हाँ हाँ, मैं गिर गया डायरेक्ट नीचे।
तो तो तू तो उधर ब्रिज के पास था ना, तो इधर कैसे आ गया फिर?
हाँ हाँ हाँ, ब्रिज के गिर गया, ओढ़ा मेरा हाथ किसी ने।
अच्छा, हाथ किसी ने पकड़ लिया तुम्हारे
हाँ, पकड़ लिया। अहो, काय तर करा, काय तर करावं, लय दुखतंय आता।
बाहर कर। अरे आ रहे उधर से स्ट्रेचर वगैरह आ रहा है तुझे, तभी तो ले चलेंगे हॉस्पिटल। एम्बुलेंस के लिए बोला गया है ना, बिना एम्बुलेंस का कहाँ ले जाएंगे?
आ-
उधर भी लेटा रहेगा तू ना कर रहे।
बाप रे बाप।
तो तो ब्रिज के पास था क्या वो?
हाँ, ब्रिज के पास था साला कमीना, यार मेरा देरी खराब था।
तो तू उसके साथ नीचे उतर आया क्या?
हाँ,
उसके हाथ में तेरा पकड़ा था वो क्या?
वहाँ पकड़ा था।
अच्छा, हाथ पकड़ा था वो,
हाँ, झटका दिया।
झटका दिया तो तू इधर गया, इतना दूर कैसे आ गया?
हाँ हाँ,
वो वो तो ट्रेन तो उधर थी, उधर मारा तू।
नहीं ना, झटका दिया, मेरा तोल खराब हो गया, मैं लटका रहा एक हाथ से।
हाँ, अच्छा, एक हाथ से लटका था।
हाँ हाँ हाँ, नहीं कोई नहीं पकड़।
अच्छा, कोई नहीं पकड़ पाया तुझे, लटके लटके यहाँ गिर गया।
हाँ।
काल दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजेदरम्यान फिर्यादी गौरव निकम हे ठाण्यावरून नाशिकला तपोवन गाडीनं जात होते. गाडी ही आंबिवली स्टेशन येथे आली असता त्यांचे आणि ते दरवाज्यात प्रवास करत होते, तेव्हा एका अनोळखी इसमाने त्यांच्या हातावर फटका मारला, त्यामुळे ते ट्रेन खाली पडले. ट्रेन खाली पडल्याने त्यांचा डावा पाय ट्रेनच्या चाकामध्ये जाऊन तो त्यांना गंभीर जखम झालेली आहे. त्यानंतर त्या अनोळखी इसमाने ते जखमी अवस्थेत असतानाही त्यांना मारहाण करून त्यांच्याजवळचा मोबाईल फोन खेचून जबरी चोरी केलेली आहे. अशा प्रकारचा गुन्हा नोंद करून आम्ही एका यामध्ये या गुन्ह्यामध्ये एक विधी संघर्ष बालकाला ताब्यात घेतलेले आहे. पुढील चौकशी चालू आहे. या विधी संघर्ष बालकावर kalyan रेल्वे पोलीस ठाण्यास ऑलरेडी चार गुन्हे दाखल आहेत आणि मुंब्र्याला एक दाखल आहे.
सर, या अ, प्रकरणात कोर्टाला काय आपण विनंती वगैरे करणार की मेजर त्याची अ,
Bureau report, Janshakti, Kalyan.